जीवनामध्ये खूप प्रश्न आहेत, खूप कटकट आहेत, खूप कष्ट आहेत, अनेक समस्या आहेत. आम्ही अनेक उपाय केले. सगळ्यात महत्त्वाचा स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे आम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान केलं, पण तरी देखील आम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करून फरक पडला नाही. असं का? हे तुमच्याच बाबतीत झालं का? नाही. चला तर जाणून घेऊ. बघा मंडळी, अनेक भक्त न चुकता अनेक पूजा अर्चा करतात आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं अनेक जण पूजन करतात, पण पूजनासोबतच महाराजांना अतिशय प्रिय सेवा म्हणजे तारक मंत्र आहे. मग तारक मंत्राचं तुम्ही पठण करताना ह्या चुका करतात, त्यामुळं तुम्हाला जे त्या तारक मंत्राचं पुण्य आहे ते लाभत नाही. त्या चुका कोणत्या? तर तुम्ही तारक मंत्र म्हणताना संकल्पयुक्त सेवा करत नाही. अगदी कधीतरी तारक मंत्र महिन्यातून एकदा म्हणायचं, 2 महिन्यातून एकदा म्हणायचं आणि 4 महिन्यातून एकदा म्हणायचं आणि मग म्हणतात की आम्हाला तारक मंत्राचं फरक पडत नाही. यासोबत तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आणि नॉनव्हेज खायचं हे चालणार नाही. तारक मंत्राचं जे संकल्पयुक्त सेवा जर केली तर तुम्ही ज्या पहिल्या दिवशी जर तुम्ही सकाळी 7 वाजता तारक मंत्राचं पठण केलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी 7 वाजताच पठण करायचं आहे, तिसऱ्या दिवशी तसंच पठण करायचं आहे. जितक्या दिवसाचा संकल्प केला आहे तितक्या दिवस तुम्हाला ती सेवा करायची आहे. सेवामध्ये खंड पडलेलं चालणार नाही. जर सेवेत खंड पडला तर तुम्हाला त्या सेवेचा, अगदी कोणतीही सेवा करा, त्या सेवेचा तुम्हाला जे फलप्राप्ती आहे ती मिळत नसते. मग त्यामुळे सेवा करताना संकल्पयुक्त करा आणि त्या सेवा पूर्ण कशी करायची याची आपल्याला तयारी ठेवायची आहे आणि संकल्पयुक्त सेवा करायची आहे. असं जर केलं तर निश्चित तुम्हाला जी तुमची इच्छा आहे ती 100% नाही तर 1000 पटीनं पूर्ण होणार आहे. श्री स्वामी समर्थ.